Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. चित्रपट, मालिका आणि नाटक अशा मनोरंजनाच्या विविध माध्यमांमध्ये चतुरस्त्र अभिनेते भरत जाधव यांनी स्वतःची एक वेगळी छाप पाडली. स्वतःचा एक प्रचंड मोठा चाहता वर्ग निर्माण केला. अभिनयासोबतच निर्मिती क्षेत्रातही त्यांनी पाऊल ठेवलं. मराठी रंगभूमीवर सही रे सही, Shrimant Damodar Pant, all the best, आमच्यासारखेच आम्ही अशी अनेक नाटकं त्यांनी गाजवली असून काहीतरी नाविन्यपूर्ण देण्याकडे भरत जाधव यांचा कायमच कल राहिला. त्यामुळे यंदाही असेच काहीतरी नवीन घेऊन येण्यास भरत जाधव सज्ज झाले आहे. काही वर्षापूर्वी 15 ऑगस्ट रोजी पुन्हा सही रे सही या नाटकाचा शुभारंभ करण्यात आला होता. याच खास क्षणाचं औचित्य साधत भरत जाधव येत्या 15 ऑगस्ट रोजी नाट्यरसिकांसाठी ट्रिपल धमाका घेऊन येत आहेत. यात एकाच दिवशी 3 वेगवेगळ्या नाटकांचे प्रयोग एकाच नाट्यगृहात प्रेक्षकांना पाहायला मिळणार. लोकप्रिय कॉमेडीवीर अभिनेता भाऊ कदमला कोणत्याही ओळखीची गरज नाही. भाऊ कदम आणि विनोद हे समीकरण पक्का आहे. नेहमीच सगळ्यांना खळखळून हसवणारा हाच भाऊ कदम आता शार्प शूटर सिरियल किलर ठरला आहे. भाऊ कदम काय खरंच शार्प शूटर सिरियल किलर झाला नाही, तर तो सिरियल किलर या नाटकातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. बॉलिवूड अभिनेता सलमान खानचा सिकंदर हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाला जितकी अपेक्षा होती तितकी चांगली प्रतिक्रिया मिळाली नाही. सिकंदर हा सलमान खानचा सगळ्यात वाईट चित्रपट असल्याचं म्हटलं आहे. इतकंच नाही तर कलाकारांनी काही चांगला अभिनय केला नाही असं म्हटलं आहे. सोशल मीडियावर सलमान खाननं हा चित्रपट का निवडला असा प्रश्न उपस्थित केला आहे. अशात एक रिपोर्ट समोर आला आहे ज्यात असं म्हटलं आहे की सलमान खाननं त्यांच्या काही चाहत्यांची भेट घेतली आणि त्यांची या सगळ्यांवर काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मराठमोळा अभिनेता शरद केळकरनं छोट्या पडद्यापासून बॉलिवूडपर्यंत स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. शरद केळकरनं स्वतःच्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर घर केलं. आज शरद केळकरांचे चाहते फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतात आहेत. त्यांचे लाखो चाहते आहेत. शरद केळकरांची ही मालिका झी टीव्ही प्रदर्शित होणार असून या मालिकेचं नाव तुमसे तुम तक आहे. या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित झाला असून सगळीकडे याचीच चर्चा रंगली आहे.
लोकप्रिय गायक लक्की अलीची गाणी आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहेत. त्याच्यासोबत लक्की अलीचं खाजगी आयुष्य देखील तितकंच चर्चेत असतं. लक्की अलीनं आता चौथ्यांदा लग्न करण्यासाठी इच्छा व्यक्त केली आहे, त्याचीच सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. लक्की अलीनं फक्त त्यांच्या परफॉर्मन्समध्ये सगळ्यांची मने जिंकली इतकंच नाही तर काही हिट गाणी देखील गायली आणि त्यामागचे मजेशीर किस्से देखील सांगितले. या दरम्यान जेव्हा लक्की अलीला त्याच्या स्वप्नाविषयी विचारण्यात आलं तर त्यानं दिलेल्या उत्तरानं सगळ्यांना आश्चर्य झालं. लक्की अलीने सांगितलं, माझं स्वप्न हे आहे की मी पुन्हा एकदा लग्न करावं. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.